जालन्यात ट्रक मालकाने केली ड्रायव्हरची हत्या औद्योगिक वसाहत परिसरात विकास लॉज जवळील घटना जालना शहरातील औद्योगिक परिसरात असलेल्या विकास लॉज परिसरात ट्रक मालकाने ड्रायव्हरची हत्या केल्याची घटना दिनांक वीस सोमवार रोजी रात्री साडेआठ ते नऊ वाजेच्या सुमारास घडली आजिम जमालुद्दीन शेख वय पस्तीस वर्ष राहणार कानपूर हल्लीमुखाम चंदनजिरा असं मयताचे नाव आहे हा चंदनजिरा येथे किरायाने रूम करून राहत होता घटनेची माहिती मिळताच चंदनजिरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह शासकीय सामान्य हलविला आहे दरम्यान जिल्हा पोलिस अधीक्षक अजय कुमार बन्सल अपर पोलिस अधीक्षक आयुष नोपाणी उपभागीय पोलिस अधिकारी अनंत कुलकर्णी पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्यासह चंदनजिरा पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली यावेळी रात्री सव्वा अकरा वाजेच्या सुमारास माध्यमांशी संवाद साधत असताना जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल म्हणाले की सदरील प्रकरण हे जातीवादी किंवा धार्मिक स्वरूपाचे नसून वैयक्तिक कारणामुळे खून झाला असून आरोपी निष्पन्न झाला आहे आरोपीच्या शोधासाठी तीन पथक रवाना करण्यात आले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक बन्सल यांनी दिली आहे चंदनचे पोलीस स्टेशन हद्दीत आता राजा साडेआठ नऊच्या दरम्यान एक मर्डरची घटना घडलेली आहे ज्यामध्ये शेख अझीम हा असा मर्डर जा जो विक्टीम आहे महेर त्याचं नाव आहे आणि प्रेमाफेसी जो आहे पैशाचा घटना घडलेली वाटत आहे ज्यावेळी घटना घडली मैता सोबत त्याचा साला पण होता आणि त्याची फिर्याद घेऊन पुढील कारवाई पोलीस करत आहे आरोपीची ओळख पडलेली आहे मुख्य आरोपीची त्याच्यासोबत दोन ते तीन अजून साथीदार होते त्याची शोधसाठी सगळी आमची तीन ते तीन टीम लागलेली आहे याच्यामध्ये कुठलाही जातीय किंवा कम्युनल अँगल नाही आहे हे, हे। व्यक्तिगत पैशाची देवाणघेवाणवरून झालेलं आहे मुख्य आरोपीच्या ट्रकवर हा जो मयत आहे तो काम करत होता आणि त्यातून त्याचा आर्थिक व्यवहारमध्ये दोघाची काही वाद होते नाही अजून आमची टीम मागे आहे अजूनपर्यंत ताब्यात नाही आहे पण आमची आयडेंटिफिकेशन झालेली आहे आम्ही त्यांना आतापर्यंत ब्लंट वेपन वाटते आणि मोस्टली लाकडी रोड ला, लाकडी असण्याची शक्यता वाटते पण आरोपी भेटल्यानंतर ते सगळं प्रॉपर क्लिअर होईल हो तो तो मुख्य आरोपी आहे सर हिंदी में बताइए क्या कार्रवाई है और क्या घटना घटी चंदन जीरा पुलिस स्टेशन हद में करीब 8:30 आठ बजे के आसपास एक व्यक्ति की मृत्यु की घटना हुई है जिसका मर्डर हुआ है मरने वाले व्यक्ति का नाम शेख अजीम ऐसा जो मूल रूप से कानपुर यूपी का रहने वाला है तो पर कुछ पिछले कुछ सालों से यहीं रह रहा था और वो एक ट्रक के ऊपर काम करता था ट्रक के मालिक के साथ उसका पैसे का लेन के ऊपर से कुछ घास सुनी थी या झगड़ा था उस कारण से मुख्य आरोपी जो अभी तक है ट्रक आरो, ट्रक मालिक ही है और उसने ये घटना और उसके साथ कुछ उसके साथीदार हैं इस घटना में किसी भी तरह का जाति है या फिर कोई धार्मिक रंग नहीं है और जो भी मुख्य आरोपी हैं और जितने भी आरोपी हैं सबके ऊपर कड़क से कड़क कार्रवाई पूरी साइंटिफिक एविडेंस के साथ करने की पुलिस कार्रवाई कर रही है तीन टीम आरोपियों को ढूंढने का काम कर रही है शुक्रिया